माहिती समोर येते. बहुतेक जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस आहे. उमेदवारांकडून ही मागणी केली जाते. अमरावतीमध्ये सुद्धा अशी मागणी झाली की भरती रद्द करावी, नंतर भरती घेण्यात यावी.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. मुळातच यामध्ये हे करण्याचं कारण असं आहे की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो. कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते, अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे. यासोबत अशा देखील सूचना आम्ही दिलेल्या आहेत, कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेले आहेत, त्या मुलांकरता काही फारशा व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत. मुलं अनेक वेळा आपल्याला बस स्टँडवर वगैरे देखील झोपलेले त्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे युनिट्सला ते देखील आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या वतीनं कुठे मंगल कार्यालयांमध्ये किंवा कुठे जर त्यांची व्यवस्था करता आली तर ती करायचा प्रयत्न करा, असंही सांगण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, शेवटी गृहमंत्र्यांनी आज निर्णय दिला. एका हप्त्यापासून जवळपास हे आंदोलनाचा आणि हे निवेदनाचा आपला कार्यक्रम चालू होता, परंतु ह्या निर्णयाले सरकारनं विरोध केलेला आहे आणि त्यांनी त्यांचीच बाजू मांडलेली आहे. त्यांनी सांगितलं की मुलांचं भविष्य खराब होईल, त्यांनी काही कारणं देऊन ही भरती प्रक्रिया पुढे ढकलली नाही आहे. ठीक आहे, गृहमंत्री न लाईव्ह हे दिलेलं आहे न्यूजवर, प्रत्येक न्यूजवर ही बातमी आलेली, कोणती अफवा वगैरे किंवा फेक मी आपल्या चॅनलवर टाकत नसतो, ही एकदम 100% बातमी आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की ज्या जिल्ह्यात पाणी चालू आहे त्या जिल्ह्यात फक्त भरती प्रक्रिया काही दिवसाकरिता 4-8 दिवसाकरिता पुढे ढकला आणि ज्या जिल्ह्यात पाणी नाही तिथं भरती प्रक्रिया व्यवस्थितपणे तुम्ही राबवा, कारण ही भरती प्रक्रिया त्याला त्यांच्या काळातच घ्यायची आहे, म्हणजे त्यांची सरकार असतानाच ही भरती प्रक्रिया राबवायची आहे. ठीक आहे, या का बरं असं होऊ शकत असेल किंवा का असं होत आहे, का त्याच्याच काळात राबवायची आहे, तर याचं उत्तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. शेवटी गृहमंत्र्यांनी हा निर्णय दिलेला आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांची नाराजी यामध्ये दिसत आहे. त्यातच उद्या 22 तारखेला भरपूर मोठं एक आंदोलन, रस्ता रोको आंदोलन पोरं करत आहे की ही भरती प्रक्रिया पुढे ढकला, कारण की भरपूर काही आश्वासन गृहमंत्र्यांनी दिले होते आणि ते पूर्ण केलेले नाही आहे. त्यासाठी हे आंदोलन उद्या पुण्यामध्ये सुद्धा भरत आहे. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.